हाय, नमस्कार सगळ्यांना. मी आलेली आहे अचानक माहेरी, तर सरप्राईज दिलेला आहे. तर आजीला खूप आनंद झालेला आहे. आईनंतर ती असते म्हणजे आजी. तर आईला भेटण्यासाठी आपल्याला जेवढी ओढ असते तेवढी आजीला भेटण्यासाठी असते. तर आजीला मी आलेली आहे अचानक, तर किती आनंद झालेला आहे. तू कसं काय आले? आजी म्हणत होती, पोरींना आणलं का नाही? मी आले तर माझ्याबरोबर पिवसे द्या येत असतात, पण त्या काय आल्या नव्हत्या, त्या शाळेत गेल्या होत्या. तर उन्हाळ्यामध्ये मी आले होते, त्यामुळे सगळीकडं मी तुम्हाला व्हिडिओ काढलेला आहे. उन्हाळ्यामध्ये कसं असं ओसाड पडल्यावर झालं होतं. आता बघा पावसाळ्यामध्ये कसं वातावरण झालेलं आहे. सगळीकडं हिरवंगार झालेलं आहे. झाडं झुडपं वगैरे असं हिरवंगार परिसर झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये मी ज्यावेळेस आले तेव्हा सगळीकडे असं दिसत होतं आणि आता झाडं झुडपं वगैरे वाढले, त्यामुळे कुठेही दिसत नाही. चहूबाजूने शेतामध्येच घर असल्यामुळे चहूबाजूने असे डोंगर वगैरे आहे. शेजारी पाजारी कोणीही नाही, शेतामध्येच घर एकटा आहे. त्यामुळे चहूबाजूने डोंगर आहे, तळं आहे. तर बघा झाडं झुडपं कशी झालेली आहे हिरवीगार वगैरे. तर मस्तपैकी भावानी शाळा सोडलेली होती. पावसाने आभाळ आहे, ऊन तर नाहीच आहे किती दिवस झाले. मी ज्यावेळेस आले कडवाळ वगैरे सर्व बारीकच होतं. फक्त 1-1.5 महिना झाला असेल मी नसन आले. तर बघू शकता कसं हिरवंगार झाडं झुडपं झालेली आहे. छानपैकी अशी खूप भारी वातावरण दिसत आहे, एखाद्या जंगलात राहिल्यासारखंच पर्यटन स्थळामध्ये. तर आता गुरांना डोंगरावरती भरपूर असं खायला झालेलं आहे, त्यामुळे डोंगरावरतीच नेऊन बांधित आहे. दारासमोर वगैरे गवत वगैरे उगलेलं आहे. तर बघू शकता त्याला औषध वगैरे मारलेलं आहे. तर आभाळ वगैरे वातावरण खूप भारी दिसत होतं, हिरवंगार असं. तर भाऊ वळीत आता शाड. त्यानंतर आजी संग गप्पा मारू का व्हिडिओ काढू असं झालेलं होतं. तर बघू शकता आता घरी निघायचं होतं, तर तेवढ्यात पाऊस आलेला आहे. बघू शकता सगळीकडे असा अंधार अंधार झालेला आहे. गाडीसुद्धा बाहेर निघन का नाही माहिती नाही, कारण की शेतामध्ये घर असल्यामुळे कच्चा रस्ता आहे, गाडी लांब लावा लागत असते. तर जेवण वगैरे झालेलं आहे. बाहेर भरपूर पाऊस येत आहे, भरपूर मोठं काय मस्त येतोय. भांडी भरून ठेवलेली आहे, घासता येत नाही. तर आता निघायचं आहे घरी. भारी वातावरण झालेलं आहे पावसामुळं, छान वाटत. तर आता बऱ्याच वेळाने पाऊस उघडलेला आहे. तर लाईट आलेली होती, यांना 2 दिवस लाईटच नव्हती. तर भाऊ भरीत आहे पाणी, हीटर वगैरे पिण्यासाठी पाणी वगैरे. तर पावसामुळे लाईटीचा कोणताही नेम नाही, कधी जाते कधी पण येते.
तर आता निघालेली होती मी घरी. तर आता पावसामुळे कशी चिडचिड झालेली आहे. जेव्हा आले होते म्हणजे येताना तर खूप पाऊस वगैरे काही नव्हता, अचानक पाऊस आलेला आहे. तर बघू शकता असा चिखल वगैरे आहे, चलत जावं लागत असतं. शेतामध्येच घर आहे, दुसऱ्याच्या वावरातून जावं येत लागत असतं. तर त्यानंतर आम्ही आलेलो होतो मस्त असं नर्सरीमध्ये. वांग्याची, मिरच्याची रोपं आणलेली होती. तर आता कोबी, ढोबळी मिरची आणि टमॅटोची आम्हाला रोपं न्यायची होती, त्यामुळे नर्सरीमध्ये आलेलो होतो. तिथं मस्त असे मिरच्याची, वांग्याची रोपं वगैरे होते, टमॅटो, ढोबळी मिरची, कोबी होता. फ्लावर काय भेटला नाही आम्हाला. तर बघू शकते पूर्ण अशी नर्सरी आहे. तर खूप अशी झाडं, रोपं वगैरे होती, छानपैकी अशी खूप मोठी होती. तर त्यांनी आम्हाला दिलेली आहे काढून वगैरे. तर बघू शकते इथं वांग्याचे आहे, कोबी आहे, हा सगळं सर्व. तर बघू शकता खूप मोठी नर्सरी आहे, दोन्ही बाजूनी मध्ये आहे. आतमध्ये वगैरे काही गेलो नव्हतो. तर असा हा परिसर दिसत आहे. एवढा काय मला शूट वगैरे करता येत आलं नाही. बाहेर गेलं की लोक तोंडाकडे बघत असतात, त्यापेक्षा न केलेलंच बरं असतं. तर बघू शकता कशी दिसत आहे ही नर्सरी, कमेंट करून नक्की सांगा. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वांग्याची आणि मिरच्याची रोपं आणताना दाखवलेली आहे. ती गावापाशीच होती, ही थोडीशी लांब आहे. ते नारळाची झाडं वगैरे सुद्धा होती तिथं काय.